तू पण तिच्यासारखं पाडून ठेवू नको.
तोंडाला आड्यात इकडं
काय कागद फाडलाय?
झोपली लगेच.
काय झालं?
तो काढेल घे म्हणजे खालीच घेतलाय तिने.
काय ते पाठ मग माझी घामाने होते मला जास्त.
मी
हा.
मध्ये येणार ते तुम्हाला
हम्म.
नाही, मी येईन मध्ये.
डोकं टाकायचं नाही.
रात्री झोपूनच आले ना, आता गाडीत का झोपायचं ते?
गरगरत ना रे, म्हणून खात राहा ना काय तरी.
झोपला मी जर अशी ताण बसली ना तर दिसत नाही.
पाठी दिवसात.
आणि अशी खाली आणि असं याच्यात चिकटले की माझ्या पाठीला घाम येतोय, पाठीला लय मला गरम होतोय जास्त.
पुणे पुढे पुढे
आता खिडकी उघडली तेव्हा बरं वाटायला लागलं.
नाही इकडे झोप. तिला गाडी झोपायला नाही नाही झोप येत तिला अजिबात.
हे बघ शिवाजी महाराज, बघ किती मस्त आहेत माळवे, बघा किती मस्त आहेत.
एका साईडला एका साईडला असती तर सगळी झोप.
हा.
पोराला टोल नका,
सर्व माळवे आहेत,
मध्ये असंच बसावं
टोल नका बस
सर्व माळवे.
लागतंय असंच.
पडेल.
हा.
जिजाऊ माता, शिवाजी महाराज,
बैलगाडा बघ.
बैलगाड्या बघ. मग आंबेडकर पण आहेत, ते बघा आंबेडकर, ते बघा आंबेडकरांचा पुतळा दिसला का? हा मग.
घे. बरं खा.
खाते.
खा सगळ्यांनी खा.
नाही खावा, वीस रुपयाचं येतोय.
जा.
लेफ्टला मिळालं.
तुला नाही, जेंट्स.
Only gents.
हा. आणि लेडीज फर्स्ट ला ती नाही, थर्ड ला ती नाही. हा.
मागच्या बरोबर तू ठेवलेला ठेवलेला ते मोबाईल बरोबर त्यात बसतो.
आली. बरं झालं त्याला मिळाली ती.
मम्मा बघ इथं जायचं.
हा चांगलं नाही.
काय एक दिवशी इथं जाऊ ना मम्मा, एक दिवशी आपण इथं गेलो ना, तुम्ही आपलं तिकडे खावा, आमचं खाऊन झालं आम्ही इकडे खातो.
पोरांना चांगलं नाही ते.
मी जाणारच नाही तिकडं.
मला दे ना.
का
मी तिकडे जाणारच नाही.
तिकडे लोणकळीला पण आहे बघ.
व्हेज आहे ते, व्हेज आहे ना, त्यामुळे मी तिकडे जाणारच नाही.
राम हॉटेल व्हेज. जाणारच नाही व्हेज हॉटेल कडे, नाही जावं असं वाटत.
हा, नॉन व्हेज पैसे तिला नाही. धर.
ताई आणि समीर ना
नॉन व्हेज पैसे नाही.
हम्म.
अख्खी हंडी झालं समीर.
व्हेज हॉटेलमध्ये
हा, नॉनव्हेज
मला नको, मला
काय
नॉन व्हेज अच्छा.
मळमळतंय.
बाईक पण आहे तिकडे चालत.
नॉनव्हेज खायचं मला, व्हेज खायचं मला.
दे तिला.
नमस्कार, या शेंगदाणे खायला म्हणा.
आणि त्या होता शनिवार ना, त्यावेळी
हा.
ही जरा शेंगदाणे
शनिवारचा मला व्हेज होतं ना.
बस की, खा की तू.
मला नकोय, मला शेंगदाणे मळमळत.
गोळी देऊ का?
नको, मळमळ खाल्ले तर मळमळत, असं नाही, खाल्लं
मार मार मार.
बाळा बाळा
तर मला त्रास होईल.
पोराचे पोट भरले नाही ते भातानं.
हम्म.
चपाती खा.
तुम्ही खावा कुरकुरे शेंगदाणे परत मामाचं बोला कसं खाता कसं आता
काय नाही होणार म्हणूनच काय नाही होणार.
थंडा पिया.
आणि पिढ्या कसं पकडतो?
नाही खाल्ल्या पाहिजे आपण कसं बी.
हम्म. असं चालू ठेवलं ना मला सवय
हम्म.
हम्म.
माहिती होऊन गेले, चालू ठेवलं की होत नाही.
संपला तिने आणलं
होत नाही.
हम्म.
हम्म.
त्याच्यामध्ये पॅकेट पॅकेट पॅकेटच म्हणतात पॅकेट म्हणजे त्याचा बाबातून गेलो.
आई, ते बाबा या शेंगदाणे खायला.
हम्म.
पण दिसले
लवकर या.
तेव्हा थांबलेलो आपण.
नव्हते चांगले.
हम्म.
हा हा हे कापड आहे ना हे.
हा भगवान बापूला
हम्म.
हा, ते
हा.
तो जिथं टेक्शन जायचा पाचवा मध्ये
हम्म.
हम्म.
ते होतं मला.
जाताना.
हम्म.
संपले.
आहेत की.
खा तुम्ही.
घेतलं.
हम्म.
लाईट पाहिजे असं डार्क नाही.
एवढा वेळ खा.
गाडीत बसता क्षणी असं डार्क नाकात जायचं.
खा करू. हम्म.
खाते.
दोघे जण लाईव्ह झाले.
आई हे आवडलं योगी पासून आहे म्हणून म्हटलं पाहिजे मला दुसऱ्या घेतला ना
कमेंट करा.
Like,
नाही
हम्म.
subscribe, bye.
हम्म.
हा,
कापड
कमेंट करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
उभी राहायचं.
हम्म, कमेंट करा.
ते घाबरत नाही आपण आता ना ते आपल्याला मागे गाडी ना
कमेंट करा.
शेंगदाणे खायला या.
शेंगदाणे खायला या.
मला म्हणलं सर तर
खारे शेंगदाणे.
अरे शेंगदाणे
पार्किंग लावायचं
मस्त.
मग पाच सहा ड्रायव्हर नाही तर गाड्या पार्किंग लावायचं
मस्त. लवकर या.
हम्म.
चालेल.
माती.
समोर समोर बाजूला समोर नाही जवळ ते शिकत नाही.
दुसरं घे.
लाईव्ह लाईव्ह.
हा. हम्म.
पान दे मला, पान दे,
आणि पण जास्त वेळ लागतो त्याला.
नाही कोण. हम्म. हम्म.
पान दे.
हा.
एक दिवस तुझं लाईव्ह चाललं होतं अण्णांनी बरोबर.
हम्म.
नाही तू तर बघते म्हणला आपण बोलतो तर तिला दिसल.
हम्म.
म्हणलं तिला नाही काय कळणार म्हणलं.
पावसामुळे माहिती आहे ना म्हणजे सगळं फिक्स
दे ना. दे तरी दे.
बघितलेलं कळल म्हणलं.
वगैरे माहिती
ए बाबा,
चोरा झाला पण.
काय झालं, संपलं व्हय? कुठली आणली?
हम्म. अहो आई, मुंग्या आहेत त्यात.
हा काय बघू.
नको खायला, नको खायला. नाहीत मुंग्या आहेत, लय आहेत मुंग्या. अहो काय मुंग्यांनी खाल्लंय, फोडलं या.
होय.
आता ड्रायव्हर तो त्याला
शेंगदाणे पोकळ केलं मुंग्याने.
आ, माझ्या हातात लाल मुंगी.
डबल नाही डबल ना डबल नाही.
हाय तो का पोकळ केलं, खाऊ नका मुंग्या.
काय
लगेच तोंडात घालायची नाही रे.
मला लाल मुंगी आहेत, लाल मुंगी आहेत, लाल मुंगी आहेत.
दिसेल ना.
चालतंय ना, तसंच घाला.
अहो पोकळ केल्यात पाक शेंगदाणे ते.
हम्म, फेकून द्या.
कुठली आहे त्यात?
हे बघ.
गेले असणार आता लय दिवस इकडे म्हणल्यावर. त्या टाकून त्याला काय एवढं होल असेल तर
हम्म.
तू थांब तो थांबेल ना आपल्या
त्यातून जाते नाही.
खोलू नका, विचारा.
मी थांबणार नाही.
नाही.
सोडा नुसतं बाजूला.
थांबणार नाही तोच तुला दाबेल तुला बोलतो तो दाबेल.
अरे.
काही नाही शांत राहावा. तुझी त्याची लेखी
टाकलं का शेंगदाणे?
त्याला आपण तुला कळणार नाही.
हम्म, टाकू.
वर घ्यायचं का काच वर घ्या.
असं असं आम्हाला असं म्हणून समोर ओरडला
नाही, त्या म्हणला, अरे म्हणला की तो.
मला काय पडले आज लेफ्ट लांब मी कसं फोन करतो मला.
मी लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. बोल ना.
लाईक आहे, सगळ्यांचं स्वागत आहे.
स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. आम्ही किती हुशार आहोत मुलं ते बघा.
हा, पलटी मार.
आम्ही बाहेरचं खातो.
आता मी
हो, बाहेरचं खातो बघा.
हायवे लगा हायवे यायचं.
ही बाहेरचं खाते ती.
आणि ही पण खाते माझी बहीण चक्की.
हम्म, सख्खी बहीण काय खाते? बाहेरचं ना? बाहेरचं काय खाते? काय खाते सांग ना बाहेर.
तुझी इच्छा बाबू, मला ऐकायचं ऐकायचं नसेल ऐकायचं मला तर सांगायचं. आपला आता आज
हा.
गाडी नंबर बोलले,
ऐका, चालूच ठेव, चालूच ठेव.
मग काय नाही रस्त्याने.
गाडी नंबर दोन पण असले ना
थोडीशी
कमेंट करा रे, कमेंट करा, लाईक करा रे.
थोडी. चालू.
नको नको. हा, टॉप मेसेज वरती कोणी कमेंट करत
जास्त.
बस.
नाही. काऊन काऊन कमेंट करत नाही हो तुम्ही?
पैसे चालू नाही ना?
बोल.
काहून तुम्ही कमेंट करत नाही?
करा कमेंट.
करा कमेंट.
नीट बोल,
त्याची.
बोला आमच्याशी.
नीट बोल, ऍक्टिव्हपणाने बोल.
हा, मस्त
नीट
हा,
बोलती समो ना आमची.
तुला नीट बोलायचं.
आता आम्ही आहे ना घरी गेल्यानंतर ना
मार खाणारे.
<laughs> मार खाणार आहे. नाही, कोण मारणार आहे तुला?
मम्मा.
कमन
पाईपनी.
कमन. <laughs> खोटं बोलते पोरगी आवले. हा, गाव बोलती नाही. ही आमची समोसा आहे, समोसा.
आणि तू डोसा आहे, डोसा.
हो, मी डोसा आहे, समोसा. हा, सांबार कोण आहे मग? आणि वडा कोण आहे मग?
वडा नाही, पाव आहे.
पाव. आणि ती कोण आहे मग?
थोडा
हा, ही काका आहे. हा. नमस्ते सर्वांना. चला कमेंट करा. हा, लवकर लवकर लाईव्ह मध्ये आमच्या कमेंट करा. आहे की नाही?
आता तू वडा आहे, तू वडा आहे. वैशाली म्हणजे वडा.
हा, म्हणजे वडा मला.
नाही, तू वडा, मी पाव. पाव वडा, वडा आणि मी समोसा.
वडा. तू समोसा.
मग समोसा समोसा पाव पण असतो, वडापाव. समोसा येतो ना.
हा, म्हणून समोसा बराबर.
हजार
पण तो समोसा खातात कशा बराबर?
म्हणजे हजार रुपये.
समोसा पाव बरं.
नाही बाबा, आम्हाला आवडत नाही समोसा पावा बरोबर.
वडापाव पाव.
हा, आम्हाला कोरडा समोसा आवडतो खायला. आहे का?
कोरडा किती छान मार्शमेलो खायला या, बाय.
बातमीला दाखव की कसं आहे बघ. मस्त आहे. आम्ही सोप आणली खायला, बडीशोप, थम्सअप पेल आणलंय. या सर्वजण पेला.
मी दाखव.
टोल पण आला होय.
हा बघा उलट.
बास्केट पण आणले, शॉपिंग बॅग पण आणली,
उघडून दाखव.
मोबाईल आणला.
हे बघा.
हम्म.
किती?
आज आपण पण हॅलो हॅलो.
हम्म.
अजून ते थंड दाखवतो मी.
थंडा दाखव.
हे बघा कुरकुरे.
काजल, आईला पेरू घ्यायला.
कुरकुरे.
हम्म,
ओ पेरू द्या ना.
का हो?
नाही नको.
द्या की.
ती
नको म्हणते ती आई.
ओ द्या द्या.
आळूची फुलं राहिलेली आणली का ठेवली का तिथे?
ती मोबाईल आज काय काय म्हणलं, मला पाहिजे ते घरी बनवायला, आता तिथं ठेवून आले.
मला दिलेली मी पण तिकडच ठेवली. हम्म. घ्या.
होय, आळूची पानं आणाय पाहिजे ती.
त्यांनी तिथं ठेवले.
अहो, मी बनवायला ती घेतली की म्हणून म्हणजे इकडं घ्या.
आई
घेऊ का आता?
हा
घे आईला घे.
आळूच
नको.
ते मिक्स खातो आईला.
घे, मला आवडतात पेरू.
घे घे, देते.
समूह काय माणी मिनिट बोलायला व्हायचं.
हा, ओव्हर ऍक्टिंग करते,
टोल नाकाला, टोल नाका कुठला?
ते पेरू आईला आवडतो पेरू.
ती करायचा नाही.
कुठे आहेत पेरू?
मस्त चांगलं.
पण इथं ह्याच्याकडे नाही पेरू. आंबे येत, आंबे आणि चिकू आहेत.
पेरू पेरू आहे का?
पेरू पेरू
हम्म.
नको, आंबे नको आहेत, आंबे घेतले. आंबे हा पेरू पाहिजे.
जांभळं बघा का जांभळं.
जांभळ चांगली असेल तर घे.
महाग असते.
असू दे, घेऊ दे वाईट. एक वाटा घ्यायचा.
जांभळं द्या.
हा,
कितीला आहे?
हा.
किती?
पाच पाच येतात, पाच.
शंभरचे चार घेऊ का?
पाच द्या शंभरचे.
पाच येते शंभर.
नाही नाही, मग नको राहू, पाच द्या.
पाच.
नको.
एक द्या एक.
पाच द्या पेर.
ए, थांब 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 थांब.
थांबा थांबा उभं. जांभळं कशी?
काय झालं?
पाच द्या पाच.
कापलेले घेऊ?
द्या का काय?
हं. धर धर धर.
सुट्टे दुसरं नाही तर न बिना कापलं नाही तर
नको.
कापलेले दोन द्या ना.
बिना कापलेलं.
बिना कापले, विदाउट कापलेले दोन.
ब्लॅकलिस्ट.
अरे दे ना बोलू.
हळूहळू की हळूहळू की त्यांना येऊ दे, थांब.
हो, थांबा, पैसे द्यायचे.
हळूहळू.
हो हो हो.
बिना कापलं हा.
ब्लॅकलिस्ट ब्लॅकलिस्ट.
हा, हे बघ, हे बघ,
काय आलं?
हम्म, चला.
पैसे द्यायच्यात आहे.
पैसे द्यायचे त्यांचे.
आधी किती काय किती आहे?
थांबा की, देतायत, काढतायत.
तुझ्याकडे नाही ते सुट्ट.
काय ताई? हं.
माझ्याकडे माझं पाकिट आता मी मोबाईल न पे केलंय.
किती?
शंभर. चला, असू द्या,
तिचे पैसे किती तुझे पैसे गेलं
त्यांना
काय
तुझ्याकडे सुट्ट घेत
त्यांच्याकडे.
होतंय, असू दे की मग.
नाही.
ब्लॅकलिस्ट काय रे?
खायचं आहे वाटण, काय आहे तेव्हा, एन्जॉय.
ए कुठे ठेव?
या.
पेरू खायला ये बघा, मस्त मस्त पेरू. हे कुठे ठेवू? इकडे तिकडे दे पुढे.
कोणी नाही ना ते आपलं ओढलं नाही.
कापलेलं खावा ते तसंच.
हे बघा, कापलेले पेरू आहेत हे.
हा, किती मस्त लागतात. या लवकर खायला. कमेंट करा ना.
किती मस्त लागतात बघा. याला मिरची पावडर पण लावलंय.
हा,
पर्समध्ये.
आणि मी
या, लाईक करा, लाईक करा.
अरे बापरे, नुसती चिर पाडली अहो.
हा,
नुसती चिर पाडली तिची हेल्प कर.
नाही नाही, सुरी बिरी असते.
हा बघा कसं तोडते आणि खातो.
पर्समध्ये.
का कर कवळे.
पापाला पण एक कर. युट्यूब हे ग.
गेला का पाऊस?
हम्म समू या.
ते लावायचं ते बाजू काढून.
हे पुढे बघ ना, तू काय बोलते.
हे बघा पेरू.
हा, जरा पकडा.
माझा हात पुढे वडणी अडकले माझ.
हम्म. पिया तू खाली बस, त्याला हे करू नको, डिस्टर्ब करून इकडे आले असं कसं.
वडणी अडकली, पुढे होईना एवढं पुढे. काय लोक तुम्ही कमेंटच करत नाही हो राव आम्हाला. हा, एवढे आम्ही फिरतो आंबट आंबट.
तुझ्याकडे एवढा देऊन काय करू तुला घ्या.
तिचा पण जर टाकलं.
नाही, तसंच कापते नुसती वरनच.
हा, आंबट लागतं ते.
आमचा भाग तिला खायला दे. माणसं बघतात, तसं नाही खायचं. सांगते तुला, सांगा येणार आहे. नाही पण नीट खायचं, बोलायचं नीट. पप्पांनी काय सांगितलंय? न पप्पांनी काय सांगितलंय? नाही, नीट बोल, नीट तोंड कर. हा भाव कसं नाव ठेवते माणसं.
हा, खा बाळा, छान आहे म्हणा पेरू, गोड लागतोय. या खायला. <laughs> किती लोक बघतात आहे आमच्या समूला?
मग
सत्तावीस लोक बघतात आहे.
समू, तोंड नीट कर.
हम्म, पेरू आम्ही छान लागतोय.
माणसं बघते, नाव ठेवते नाही. तुझी फ्रेंड म्हणते कसली समू आहे.
मम्मा, ड्रेस तरी असेल डबल एक्सेल ला भेटेल. झालं सगळ्यांचे.
मला काढून फिरून
देव का हो? दे ना त्याच्यातलं दे.
माझ्या पेलू.
काय चव नाहीये.
दिलेलीच घेतो.
बस,
बंद करा.
बंद करत. बाय.
अजून व्हिडिओ बनव.
मग
बाय
बोल बाय.
बाय.
फोन उठतोय ना.